त्याचा परिणाम बाजारात वस्तू व सेवांच्या मागणीत वाढ झालेला आहे रोजगार निर्मिती वाढी उत्पन्न मागणी असे विकास चक्र फिरते आहे राज्य शासनाद्वारे एकूण छप्पन्न कंपन्यांच्या सोबत सामंजस्य करार करण्यात आले त्याद्वारे येत्या काळात पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चोपन्न कोटी रुपयांची गुंतवणूक सोळा लाख रोजगार निर्मिती होईल असा अंदाज आहे प्रशासन कार्यक्षम पारदर्शक गतिशील लोकाभिमुख होऊन राज्य प्रगतीच्या शिखरावर जाईल याची आम्हाला खात्री आहे पाच वर्षाच्या कालावधीत चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक को व पन्नास लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट असेल आकाश व संरक्षण क्षेत्र उत्पादन धोरण इलेक्ट्रॉनिक्स धोरण जेम्स अँड ज्वेलरी धोरण सूक्ष्म लघु व मध्यम उपक्रम धोरण चक्रीय अर्थव्यवस्थेसाठी स्वतंत्र क्षेत्रीय धोरण जाहीर करण्यात येणार आहे मुबलक नैसर्गिक संसाधने आणि कुशल मनुष्यबळामुळे नवीन उद्योग स्थापित करण्यासाठी आदर्श राज्य आहे उद्योग क्षेत्रातील देशांतर्गत व परदेशी थेट परदेशीसाठी शासन सतत प्रयत्नशील असल्याने राज्यात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होत आहे अर्थव्यवस्थेच्या विकास चक्राला चालना देण्यासाठी खाजगी तसेच शासकीय गुंतवणूक नागरिकांचा उपभोग खर्च आणि निर्यात या चार प्रमुख घटकांच्या मध्ये वृद्धी होणं आवश्यक आहे शासनाने पायाभूत सुविधांवर केलेल्या गुंतवणुकीमुळे तसेच उद्योगांना दिलेल्या विविध मोठ्या थेट देशी व परदेशी गुंतवणूक आकर्षित होत आहे खासगी गुंतवणुकीचे उत्पादनात मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे रोजगारात वाढ होऊन उत्पन्नात वृद्धी होत आहे या व्यतिरिक्त शासनाच्या विविध योजनांचा लाभ लाभार्थींच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येत असल्याने क्रे शक्ती वाढली आहे त्याचा परिणाम बाजारात वस्तू व सेवांच्या मागणीत वाढ होण्यात झालेला आहे परिणामी गुंतवणूक रोजगार निर्मिती वाढी उत्पन्न मागणी गुंतवणूक असे विकास चक्र फिरते आहे औद्योगिक विकासात राज्य सदैव अग्रेसर असून थेट विदेशी गुंतवणुकीच्या बाबतीतही देशात अव्वल आहे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये दाओस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये राज्य शासनाद्वारे एकूण छप्पन्न कंपन्यांच्या सोबत सामंजस्य करार करण्यात आले त्याद्वारे येत्या काळात पंधरा लाख हजार सहाशे चोपन्न तुण कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे त्यातून सोळा लाख रोजगार निर्मिती होईल असा अंदाज आहे महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मंत्रालय विभाग तसेच क्षेत्रीय कार्यालयासाठी शंभर दिवसाचा सात कलमी कृती आराखडा तयार करण्यात आला या कृतीहाराकडे संकेतस्थळाचा विकास सुलभ जीवनमान स्वच्छता जनतेच्या तक्रारीचे निवारण कार्यालयातील सोयी सुविधा गुंतवणुकीचा प्रसार क्षेत्रीय कार्यालयांना भेटी आदींचा समावेश करण्यात आला आहे या कार्यक्रमामुळे प्रशासन कार्यक्षम पारदर्शक गतिशील लोकाभिमुख होऊन राज्य प्रगतीच्या शिखरावर जाईल याची आम्हाला खात्री आहे या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीचं मूल्यमापन त्रयस्कर संस्थांकडकडून करून घेऊन उत्कृष्ट काम करणाऱ्या कार्यालयांचा गौरव करण्यात येणार आहे आणि हा कार्यक्रम निरंतर ठेवण्याचा निर्णय हा देखील घेण्यात आलेला आहे महाराष्ट्राचं नवीन औद्योगिक धोरण दोन हजार पंचवीस लवकरच जाहीर करण्यात येणार आहे त्या धोरणांच्या पाच वर्षाच्या कालावधीत चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक व पन्नास लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट असेल नवीन आकाश व क्षेत्र उत्पादन धोरण इलेक्ट्रॉनिक्स धोरण जेम्स अँड ज्वेलरी धोरण सूक्ष्म लघु व मध्यम उपक्रम धोरण चक्रीय अर्थव्यवस्थेसाठी स्वतंत्र क्षेत्रीय धोरण जाहीर करण्यात येणार आहे केंद्र शासनाच्या नवीन कामगार संहितेनुसार नवीन कामगार नियम तयार करण्यात येणार आहेत असेच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा